तर हाय, नमस्कार सगळ्याला, जय भीम. तर दिवाळीच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आपण असं नटलेलो आहे. तर तुम्हाला म्हणलेलं एक ब्लाऊज घेतला आहे मी, तर काही असा घेतला आहे. तर मला वाटलं हा बाह्याचाच आहे, पण फुलंच बाह्याचा आहे. तर कसा दिसतोय सांगा, कारण का पहिल्यांदाच असं घातला आहे मी. आणि साडी, त्या साडीवर ब्लाऊज आहे, पण हे केला आहे ना, मापाला टाकला आहे, शिवाय मेसनीत आहे. तर या साडीला लई वर्ष झालं बघा, भावाने घेतलेले 4000ची, नवीन नवीन निघले होते बघा त्याला. तर ह्याला 7 वर्ष लागले बरोबर आता. तेव्हा 2000ची घेतलेली. असं दिवाळीला घेतले ते, दिवाळीला करा की पौर्णिमाला घेतलेले. तर असं आहे साडी. तर मी म्हणलं नको मला उगाच इजरान दिसेल जंपर. तर ते तर काही आपल्या दादाचे फटाकडे. थांबकी थांब. अवा एक कपडे रात्री आणलेले. थांबकी सरकी.
आणखी वाजवली.
अरे कपडे दाखव की तुझे. तर सांगा कसे कमेंटमध्ये कसे कपडे आहेत ते आपले <clears throat> गरिबाची दिवाळी. तर मी राहत हो का रांगोळी पीक काढली.
कसं आहे हो?
जा असू दे. तर काय तर मग बसते जरा घडी.
साडी खाला पण.
तर काही तर रांगोळी मी अशी काढली आहे. तर सांगा, आपली साधी ना सिंपल, आपल्याला काय रांगोळी बंगोळी काय येत नाही त्या, पण काढली आता सहज आपली. तर आपण काय बाजार बिजार काय भरणार नाही. कपडे आणले काल, भावाने 1000 रुपये पाठवले होते यातच. आणि असे बी मला कमेंट आले की ती कामाला जात नाही का, पण जाते ते बी कामाला, पण आता या सणामुळं. तर सगळ्याला शुभ दीपावली, हॅप्पी दीपावली. अजून काय म्हणते ते, तर जाऊ दे.
सगळ्यांना.
तर सगळ्यात झाली का दिवाळी ती? अगो, गप क्या.
वाजवू का?
नको इथं वाजवू सर, मोबाईल ती आहे इथं.
अगं, काय नाही होत. कसं असलं?
Sir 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 sir. तर मी सारवून ते काढलं बघा. त्यातच आपली दिवाळी म्हणायचं है का? आणि चांगलं म्हणायचं आपलं. बघा, असं सारवून ते काढलेलं आहे सकाळ सकाळ. तर बघा, बघू दिवाळीला जायचं कसं आहे कसं नाही.
भाऊ येणार होता आज, पण नाही वाटतं आला, उद्या येईल. मग काय माहिती उद्या बी येतोय का नाही, काय माहित नाही. तर आपली ताई तिकडंच आहे, दिवाळीला नेलेली. तिला बघू आता आल्यावर कपडे घेऊ. तवर तर घेतली दादाला, तर त्याला दोन ड्रेस घेतल्या. तर दोन ड्रेस म्हणजे एक नाईट पॅन्ट, एक टी शर्ट आणि त्याच्या अंगावरलं एक. म्हणलं एक अर्धा चांगला असावं म्हणलं.
हो. मम्मी पोलीस आहे.
पोलीस आहे. तर दादा आज कसं दिसतंय सांगा. सरकी उठकी.
अजून काय करते?
तर सगळ्यात झाली असेल दिवाळी, आमची नाही काय आज झाली.
मी रांगोळी कशाला
जेवढे नका आपल्याला होत आहे तेवढं करायचं.
रांगोळी आणू का?
कपडे मळू नको, कपडे घालायचे काढायचे ते परत मामाकडे जायचं म्हणल्यावर.
हाणू का कोणीची?
तर मला म्हणते ते तुला टेन्शनमध्ये आहे, कुचमलेलीच आहे पहिल्यापासून. तर काय नाही टेन्शन बिन्शन, आपलं फ्रीमध्ये आहे. कोणाचं टेन्शन घेता आणि कोणाचं काय करता, टेन्शन नाही ना काय नाही, निवांतच आहे. टेन्शन म्हणजे आपलं कशाचं आहे, हसायचं आहे, काम करणे, खाणे, निवांत बसणे, एवढंच आपल्याला, दुसरं काय आहे, आहे का नाही? तर नाही टेन्शन बिन्शनमध्ये मी काय. बाळा खाली बसू नको र, नंतर काढ कपडे तरी आता. परत गावाला परत अजून 4 दिवस दिवाळी आहे. तर त्याला एक दुसरा एक टी शर्ट आणलेला, ते तुम्हाला दाखवते. तुम्हाला दाखवते बघा शर्ट, बघा ते एक शर्ट आणलाय, असावं म्हणलं म्हणून आपला आणलाय. तर मला लय जण म्हणजे हे म्हणतात नाकातलं चांगलं दिसत नाही का, एकदा सांगा मला. कारण का सोन्याचा पल्ला माझा बघा नाकातला, तर काही असा शर्ट आहे. तर नुसतं त्याचं मऊ सूत आहे बघा, गोळा बिळा होणार नाही आहे नाही ते.
एक नंबर.
आणि ते फाटोस तर त्याचा कलर सुद्धा जाणार नाही बघा त्या शर्टाचा. तर उद्या घालू. तर असं अशा स्टाईलचा आहे,
मम्मी थांब थांब थांब. इकडं बघ की.
तेव्हा तसं लांबतंय बी ते.
अय, मला इकडं बघ की. बघ, ही चांगलं दिसतंय का ही चांगलं?
दोन्ही बी एकसारखंच आहे. तर कपडे चांगले असतात त्यांच्या तिथं, मग आम्ही आल्यापासून तिथं जातो कपडे ते आणायला. आणि दुसरं एक दावरं इकडं पिशवी पिशवी दे की. आणि मला कार्प नव्हतं, मी लई दिवस झालं बिगर कार्प बांधताच काम करत होते. तर त्यांना म्हणलं एक मला कार्प घ्या, मग त्यांनी एक कार्प घेतलं.
तेव्हा ते. आणि आता सीझन चालू झाल्या म्हणजे ते डोक्याला बांधावंच लागतंय. इरबळ रानात तर काय वाटणार नाही, वाटत नाही. पण नका तसं घेतलंय कार्प, कारण का चिखला ते आपल्याला तसंच लागतंय या. सगळं चिखल ते उडतंय या.
हा?
तर झाले आता एवढं 4-5 दिवसांनी आमचा सीझन चालू होईल. एवढं माणसं दिवाळी खाल्ली का झालं, निवांतच झालं. तर त्यांना काहीच नाही बघा, त्यांना एकदाच आणलं. काय गळ्यात मला नाही की तसलं आवडत. <laughs> बघा गळ्यात टाकलाय, पण मी कवा तू आणती बांधत नाही, कधीच नाही, मला सवज नाही तू आणती बांधायची. का गुंडाळायचं आपल्या वर डोक्याला, आपले केस ते भरवणे म्हणून. तर एक होता तर नवाज घेतला होता असं, पण राताला लय गार लागायला लागल्या म्हणून त्यांना दिला. आणि त्या दिवशी ते नेहमी म्हणत होते, पण काय मी आणलाच नाही. तर यांचा चेहरा बघा कसा आहे, जरा फ्रेशमध्ये राहावा की हो.
फ्रेशमध्ये आहे की.
हम्म?
फ्रेशमध्ये.
तर त्यांचं डोकं दुखतंय बघा डोकं. तर आपण कुठल्या गावाला ती जाताना सुद्धा कार्प घेत नाही, ती उगाच वाटतं कसं तरी, त्यामुळं. तर तुम्ही सांगा मला कसं दिसतंय हे. कवा सवज नाही आपल्याला हे, मग आयता आणलाय आणि शिवाय तसं टाकले दोन आपण. म्हणजे एक मैत्रिणीने तसं शिवलाय मला की म्हणले तुम्हाला हेच नाही म्हणले, ब्लाऊज नाही म्हणून. तर मी एक घरातला पीस शिवाय टाकलाय आणि ह्याच्यावरला मी मापाला दिलाय. तर मला वाटलं मालक बिलक चालतं काय की गाडीवर. हो.
गोळ्या संपल्या.
संपल्या का?
गोळ्याचं.
तर ह्यातच आपला आनंद असतोय बघा.
गोळ्या घ्यायच्या इथे.
हम्म, हम्म, हम्म.
मी दिसतोय बघ.
होय.
हा.
तर याला फुलभाज्या ते आणलं होतं का सगळं उडवलं?
नाही.
फुलभाज्याचं एक बॉक्स आणलं होतं रात्री.
फटाकडे एक फटाकडे सगळ्या उडवतो फटाकड्या.
हो का फुलभाज्या, एक फुलभाजी आणला होता. परत ते दुसरं कुठं गेलं? सकाळ सकाळ त्या पप्पानं सेंट आणलाय त्याला. काय म्हणते अत्तर कसं सेंट, सेंट म्हणते त्याला. तर हे आणलंय. तर आपलं डोकं दुखतंय ना बघा ना, आपण कशाला हे करत नाही.
माझं कुठे गेलं? माझं चोरलं का इथं?
काय?
ओके.
हे एक आपलं बंदूक नादी लावायला.
कुठं आहे तुम्हाला?
हे असल्या फटाकड्या बघा, हे असल्या फटाकड्या आणल्या ते. तर अशा प्रकारे आमची दिवाळी झाली बघा साजरी.
मम्मी.
तर चला आता.
मला कपडे माझे.
बाय.